झंवर ग्रुप प्रस्तुत चेंबर चषक क्रिकेट स्पर्धेचं शाहूपुरी जिमखाना मैदानावर आयोजन करण्यात आलंय. या स्पर्धेत computer association, Gokul Shirgaon manufacturers association, mobile sales dealers association या संघांनी उपांत्यपूर्व फेरीत प्रवेश केला. रविवारी या स्पर्धेतील अंतिम सामना रंगणार आहे. झंवर ग्रुप पुरस्कृत चेंबर चषक क्रिकेट स्पर्धेचं Kolhapur आत आयोजन करण्यात आलंय. गुरुवारी या स्पर्धेला शाहूपुरी जिमखाना मैदानावर प्रारंभ झाला. या स्पर्धेचं उद्घाटन आमदार प्रकाश आबिटकर, महाराष्ट्र चेंबर ऑफ कॉमर्सचे अध्यक्ष ललित गांधी यांच्या हस्ते आणि क्रीडाईचे अध्यक्ष के पी खोत, सत्यजित जाधव यांच्या उपस्थितीत झालं. चेंबरचे अध्यक्ष संजय शेटे यांनी व्यापारी उद्योजकांचे असणारे प्रश्न शासन दरबारी मांडण्याची अपेक्षा आमदार आबिटकर यांच्याकडे व्यक्त केली. गेल्या चार वर्षांपासून चेंबर चषक क्रिकेट स्पर्धा भरवल्या जात असल्याचं शेटे यांनी सांगितलं. दिवसभरात विविध संघात चुरशीनं सामने खेळवण्यात आले. स्पर्धेच्या दुसऱ्या दिवसाच्या पहिल्या सत्रात झालेल्या सामन्यात manufacturers association, computer associations, Gokul Shirgaon manufacturers association, Kolhapur जिल्हा टिंबर व्यापारी लघु औद्योगिक संघ, मोबाईल सेल्स डीलर्स असोसिएशन यांनी बाजी मारली. तर दुसऱ्या सत्रात झालेल्या सामन्यात computer association, Gokul Shirgaon manufacturers association आणि मोबाईल सेल्स डीलर्स असोसिएशन यांनी उपांत्यपूर्व सामन्यात प्रवेश केला. रविवारी उपांत्यपूर्व, उपांत्य आणि अंतिम सामना होणार आहे. यावेळी उपाध्यक्ष धनंजय दुग्गे, प्रशांत शिंदे, क्रिकेट कमिटीचे अध्यक्ष संपत पाटील, संजय पाटील, संचालक प्रकाश पुणेकर, राहुल नष्टे, अनिल धडाम, प्रकाश केसरकर, तौफिक मुल्लाणी, ॲडव्होकेट इंद्रजित चव्हाण, रमेश लालवाणी यांच्यासह संचालक उपस्थित होते.